An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांचासुधीरदादांना पाठिंबा. निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला. सुधीरदादा गाडगीळ यांच्यासारखा कार्यतत्पर, प्रामाणिक आणि कार्यकुशल लोकप्रतिनिधी विधिमंडळात असणे आवश्यक आहे, यासाठीच हा पाठिंबा देत असल्याचं यावेळी सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलं. हे सर्व अधिकारी सातारा सैनिक स्कूलचे विद्यार्थी आहेत. स्वतः सुधीरदादा गाडगीळ हे सुद्धा सातारा सैनिक स्कूलचे विद्यार्थी आहेत. यावेळी शौर्यचक्र विजेते wing commander Prakash Navale, group captain Shrikant Walwadkar, brigadier Suryakant Jadhav, colonel Narendra Shah, colonel Suresh Gadgil, colonel Bhushan Kalyani, colonel Chandrakant Pol, group captain Khilare, Arun Deval उपस्थित होते. त्यांनी सुधीरदादा गाडगीळ यांना निवडणुकीत विजयी व्हा अशा देखील शुभेच्छा दिल्या. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी बघत रहा Tee Cha Jaagar news.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत